परशुराम चुर्लेकर आणि बारा तारखे माझ्या एक इन्सिडेंट झाला वास्को सगळ्यांना खबर असेल की माझं एक न्यूज चॅनल आहे न्यूज बाबा टी व्ही गोवा आणि आम्ही एअरपोर्टाच्यावर दोन तीन स्टोरी केले त्याच्या वेल्यान खरी जे कोण इलिगल प्रायव्हेट टॅक्सी चलयतात रेंट कार चलतात त्यांच्यानी खतरी प्लॅन करून एक बरं प्रिप्लॅन करून एक स्पॉटार आपलं एक स्टोरी आम सांगून आणि एक माझं मिडिया फ्रेंड आहे त्याच्या थ्रू आणि जेव्हा हा थिंक स्पॉटार पवल त्यांच्यांनी विदीन अ सेकंड विदीन फ्रॅक्शन माझ्यावर अटॅक केलं आणि ब्रुटली असॉल्ट केला ब्रुटली असॉल्टच करू न तर माझ्या कास्टा वेन गाळी मारले आणि माझ्या जे खूप किती उलयले ते की हा एक्स्ट्रॉशन करता म्हणून तेच्यानंतर जेव्हा पी सी आर आली आणि पी सी आरन पुलीस स्टेशनार आलो त्याच्या उपस्थांडिकल झाले आणि सुमार बारांक ही घटना झाली आणि एकांक सुमार पीसीआर आयली आणि तिनांक सुमारा दोनांक हॉस्पिटला आलो आणि तिनांक जेव्हा पुलीस स्टेशनार हाल ते तीन ते साडेआठ म्हाका पुलीस स्टेशनाक पी ए पी आयच्या कॅबिना भायर बसयलो आणि जेन्ना जो कोणी माझ्या अटॅक जेन्ना पुलीस स्टेशनार येयलो अरावंड तो प्लस अदर ट्वेंटी नायन टोटल तीस जाणांनी माझ्यावर एक ब्रुटल अटॅक केला आणि जेन्ना पी आयन आपल्या कॅबिनान आपयलो आणि जेन्ना हांवें माझी रिटन कंप्लेन दिली सो पी आय लिटरली डिनायड टू टेक द कंप्लेन दे आणि एक्विजाच्या कोणा फुड्या म्हणपासला की तुका यांच्यानी जो तो खूप कमी आनीक तुला जाय आसलो तुझी म्हणली ही फॉल्स कंप्लेन आपण घेणार म्हणप आणि म्हणलं तुन तो एक्सटॉर्ट केला म्हणला आणि पुलीस फुडें म्हजे कडल्यान एक पन्नास हजाराचो चॅक भरून गेला ना आपूण तुका सोडना म्हणला तुजे मेरेन मेन आपूण आतां आता रिकवरी करता म्हणलं पन्नास हजाराची सो हाय म्हले हायन काय पैसे घेऊनािकवरी करू नका आपण तुझ्या म्हणप असले असले चार्जीस लायतलो तुका आपूण सारखोच धडो शिकयतलो आणि त्याच्या उपरांत जेव्हा माझी मिसेस पोलीस स्टेशना भारत असली माझी आवय घरा बरी नसली आय वॉज इन अ ट्रेमेंडस प्रेशर आणि त्या प्रेशरच्या खरी दबावा खाली पोलिसांच्या भयान खरी येऊन हायन पन्नास हजारचा चेक पोलीस स्टेशनाक दिला आणि त्यांना तरी म्हाका सोडलो ह्याच्यात ही गजाल सोपाना जाल्यार नेक्स्ट डे मला म्हणतात सोशल मिडिया सामको ट्रोल केल्लो सामको एक्स्ट्रॉशनिस्ट म्हणून माझे माझा इन्सिडंटाचो फोटो इतलो म्हाका ब्रुटल मार पडून पी आय म्हणटा की म्हाका आनीक मार पडून आणि माझा सोशल तेंच्यांनी सामको हो पोस्ट तेंच्यांनी सामको व्हायरल केल्लो फेसबुकार माझे व्हिडिओज आहात ते विडियोन तो क्लिअरली एक्यूज म्हणटा की आपण एका बडयलो आणि थिंक पी आरचो स्टाफ असा तरी ते एक्शन घेयनात आता गेली पंधरा दिस झाले इन्सिडंटा आम्ही पहिला एकोणीस तारखे डीजीपी कंप्लेन केली एस सी एस टी कमिशनाक कंप्लेन केली पण आयज आम्ही ठरले की आम्ही आमच्या जो uh, म्हटलं जो ॲट्रॉसिटी झाला त्याच्या खातीर हाय आयज uh, जे गोवा स्टेट एस सी एस टी कमिशन हा थिंगास कंप्लेन फाईल केली आहे आणि मािरां जिवाक की तो डेरीस वालीस आणि जे त्याचे ट्वेंटी नन गँग मेंबर आहात ते जेकडून खैतरी धोका हा तसंच जो वास्कोचं पी आय हा कपिल नाईक त्याच्याकडल्या थ्रेट टू फॉर माय लाईफ असा न्हू जाल्यार माझ्या फेमिलीक माझ्या प्रॉपर्टीक हा सो so, गोय सरकाराकडे आणि कडेन मागता की बेगीनच्या बेगीन त्याची इन्व्हेस्टिगेशन जावची आणि जे कोण एक्यूज एक्यूज ज्यांनी म्हाका ब्रुटली असॉल्ट केला त्यांनी अरेस्ट जावची आणि जो पी आय कपिल नायक हा म्हज्या ना कडल्यान पन्नास हजार पोलीस स्टेशनाचेर एक्स्टॉर्ड केले तो तरी सस्पेंड जावपाची गरज जा असा पण तुझे असोही आरोप असा की तुवें पहिली एकदा तुवें पांच हजार मागले मागीर तुवें वीस हजार मागले मागीर तुवें पन्नास हजाराचो जो डिमांड केलो त्यांना खरी दिना म्हणून त्यांच्यानी मारलो होय आता किती हा माझं ज्या मनशान त्याचा मा माझ्याकडे नंबर ना त्या मनशाक हा वळखना त्या फर्स्ट डे पहिला आणि त्यांनी फर्स्ट डे माझ्यावर अटॅक केला सो हे जे पैशांचे त्यांच्यानी पोलिसाक एविडन्स देऊन जातो आणि एक्स्ट्रॉशनची केस रेजिस्टर राईट कोणी दिला टोटली कोणाक असॉल्ट करत म्हटले की तुम्हाला एका रिपोर्टरान फोन करून आपला त्या रिपोर्टर ते आमच्या सांगतो तो गोमंतकाचो रिपोर्टर शुभम तिळोजी म्हणून तो म्हाका घेऊन गेल्लो थिंगसर त्यांनी किती लेनदेन केले असेल ते म्हाका काय खबर ना पण तो म्हाका त्या सायटीर गेलो घेऊन गेला आणि त्या मनशांक कोणाक वळखना आणि पोलिसांनी ते शुभम जो व्यक्ती आहे ताका आपोवंक पोलीस स्टेशनांनी इन्क्वायरी ताका पी आय एन मेळ्ळे चेक भरून घेतलो आणि म्हाका सोडलो ताच्यावर कांय इन्क्वायरी जावंक ना फर्दर भयान तुवें तो चुकलो भयान हांवें चेक ताका भरून दिलो की म्हजी आवय बरी नासली आणि म्हजी बायल पुलीस स्टेशनांत बायल लिटरली रडटाली म्हणून आणि म्हाका ख तरी आणि कसले फॉल्स केसी घालीत किंवा मला त्याने सांगले आपण तुका एफ आय आर करता हे करता ते करता रेजिस्टर करता आणि भिवून त्यांनी हे केलेलं आहे आणि हायक आण बरवून दिलेला कोणाच्या नावान बरोवून दिला चेक जो कोणी मार्ला डेरीज वालीस त्याच्या नावान चेक बर हायन पोलीस स्टेशन पी आय एवढी दिला तो झाला तो खबर ना पण मेसेज हो ना, ना। स्टॉप पेमेंट केलेला किंवा कड फोर्सफुली चेॅक भरून घेतलेल म्हणून हा बँकेक लेटर केला आता माझी डिमांड आहे जे ट्वेंटी नाईन आणि डेरीस वॉलीस आहे त्याला एन एस धावचे आणि जो पी आय कपिल नाईक हा त्याच्यावरही आम्ही अट्रॉसिटी घातली आणि त्याला खरी सस्पेंड करतो तुझो पी आय कंप्लेंट घेणार झाल्या तू हायर ऑथॉरिटी कंप्लेंट किती हायन डेफिनेटली केली एकोणीस तारखेक कंप्लेंट केली काल परती एस पी केला आयज एस सी एस टी कमिशनात केला एस पी किती म्हणतात एस पीक आम्ही पर्सनली मेळूक ना पण आम्ही कंप्लेंट इन्वॉल्ड केला कंप्लेंट रिजिस्टर झाला तुझी पण ना काही काय खबर ना तुजे जाती वयल्यान ते तुका हें केलो म्हज्या जाती वयल्यान विडियो बी कितें आसा तेचो ना म्हज्या जाती वयल्यान म्हाका तेच्यांनी हें केलें गाडी मारले इवन पी एन आपले कॅबीनान सुद्दां म्हज्या जाती वयल्यान म्हाका खूप ये उलयलां तो उलयता हांव आमचो एजो विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीचो प्रेसिडेंट तो उलोवंक करता मेन म्हणजे आयचा जो विषय जो असा या संदर्भात आम जेन्ना आमच्या ऑफिसान आमका आम एप्रोच झाले आणि त्यांच्यानी रिटन कंप्लेन दिली की माझे पोलीस स्टेशनचे ॲट्रोसिटी जे पी आय कपिल नाईक जो असा त्यांनी जातीवाथा शब्द केले आणि आपल्याची कंप्लेन रजिस्टर करून दिला हे एक मेन हे जे आमच्याकडे कंप्लेन आम्ही ते, ते थोडाफार अभ्यास केला आणि आज असे दिसून येले की एखादो मनीस जो सोशल मिडिया रिपोर्टिंग करता आणि सटन स्टोरीज तो हायलाईट करता आणि ते इले जितले जे इलिगल काम असं ते हायलाईट करता आणि ते हायलाईट झाल्या उपरांत ते प्री प्लॅन करून कोणतरी आपण व्हरता एक स्टोरी जाय म्हणून आणि थर ते तीस ते एकोणीस ट्वेंटी नाईन मोणीस धरून ते बडयता बडयता उपल्यान त्याचे एक ॲक्सटॉक्शन म्हणता की त्यांनी पन्नास हजार रुपया मागले व कितले अमाऊंट मागलो आणि त्याच्या उपरांत ते कंप्लेन हो, ते पुलीस्टेशनचे वरता जे सगळ्यात पहिली ड्युटी जर असली पोलिसची जर की ती तेनी ते जर एक्स्ट्रोक्शन मागे ते जर तेजेर रेस्ट्रोशन कंप्लेन तेजी इन्क्वायरी करपाक जाय आसली तेजे ओपोजीट जाता टोटली ओपोजीट जाता कोणाच्या अगेन्स्ट एफ आय आर जायना कंप्लेन रजिस्टर जायना आणि तेका थंयसर देडाक सुमार मेडिकला व्हरता आणि रातची आठ जायसर बसून दोरता आणि कडल्यानूच पन्नास हजार रुपया मागता आणि कडेन कॅश पयशे दिवपाक नासता म्हणून कडल्यान पोस्ट डेटर चेक घेता बरोवन आणि मागीर तेका सोडटा म्हणजे हांगासर दिसून येता की एखादा जर सोशल मिडिया रिपोर्टर असा ते जर स्टोरी कवर केली आणि जर फॉल्स एलिगेशन घालप एक्स्ट्रॉशन चार्जीस घालप आणि जे कोण कल्प्रीट असा जे कोण मारपी असा त्यांना ओपनली सोडप म्हणजे हंगासर खूच कोणाच्या अधिन्स एफ आय आर ना जवना ट्वेंटी नाईन लोकांचे जे जस्पण पी आय कपिलाक कितें दाखवून दिवपाक जाय आसलें हे सिद्ध जाता की हांगासर कोणा कोणूच कौन कल्प्रीट ना आणि कोणूच हर एक्यूज नेणि केलेलें असा आणि त्याच्या खातीर आणि मागीर तो एक शब्द वापरता जे आमकां कंप्लेनीन हांगासर मेन्शन केलेले असा त्याची जात वयर काडटा आणि म्हणटा की तुमकां असले जातीन हे रिपोर्टींग बिपोर्टींग कोणी सांगला तुमचे हे रिपोर्टींग बंद करा जाल्यार हे कपिल नाईक जो ज्या संविधानीक पदाचेर आयज बसलेलो असा ज्या मनशान आयज ह्या शोषित वंचीत पिडी जे विक्टीम्स असतात त्यांना न्याय काम करपाचो जो पोलीस स्टेशन असा तेच न्याय करपाचे पोलीस आज त्या एकविसांक सपोर्ट करतात आणि विकटीमांरेस करता आणि एक प्रकारचे तो ॲक्सट्रशन करता स्वता पन्नास हजाराचो चेक मागून घेता आणि सोडा आम्हाला गोयच्या काम करता कपिल नायकान जर त्या आमच्या या परशुरामां जर ते जातीवाचक शब्द केला जाल्यार तेजेर ॲट्रॉसिटीच्या अंडर केस बुक जा जा, तेका इमिजिएट सस्पेंड करपाक जाय आणि त्या पी आय पदावरून काढून जाय ही आमची विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीची मागणी असा स्ट्रॉंग मागणी असा आणि ह्या संदर्भात काल आम्ही आमचे एस सी कमी कमिशनर जे असा दीपक करमळकर सरांना आम्ही मेवळेले असा आणि त्यांच्या नदरेक हाडून दिलेले असा की प्रत्येक डिपा पोलीस स्टेशन जे आसा पळय थंयसर एस सी एस टी म्हणजे इतली हीन वागणूक मेळटा थंयसर की त्यांचे एफ आय आरूच रजिस्टर जायनात त्यांची केसूच रजिस्टर म्हयने त्यांन्या भर ते भोंवडायतात आज बारा तारखेचे इन्सिडंट आज ट्वेंटी एट तारीख किती दीस जाले केस रजिस्टर जायना आम्ही त्यांच्या नदरेक हाडून दिलेली असा ही गजाल आणि त्यांच्यांनी आमकां ॲशुरन्स दिलेले असा की ह्या मॅटरात ते सिरियसली एक्शन घेतले आणि जे कोण कल्प्रीट असा त्यांना नोटीस काढून ते आपण हंगाम न्याय देतले न्याय देतले म्हणून पण आम्ही तितलेरूच थांबचे ना ह्या संदर्भात ह्या मॅटराच्या संदर्भात आम्ही मुख्यमंत्र्याक मेळटले मुख्यमंत्र्याक आम्ही ही निदर्शना गजल हाडून दिले आणि बेगीतल्या बेगीन त्या सस्पेंड जो कपिल नाईक जो पी आय आता त्या सस्पेंड करपाचो आणि ह्या मॅटराचे एक मला दिसता एक आय पी एस लेवलचं ऑफिसर हाडून इन्क्वायरी जावची अशी आम्ही मागणी करतात कारण सोशल मिडियाची जी, जी पत्रकारितेर त्याचे आघात जाता फाल सकाळी असे दहा जण पंचवीस जण पन्नास जण खच्या मिडिया चॅनलाच्या रिपोर्टरक धरतले घट आणि म्हणतले की ते तुम्ही स्टोरी केल्या म्हणून तुम्ही एक्सोशन मनी मागल्या म्हणून तुमक्यात मारले आम्ही आणि त्यांना मार पडतो आणि असले पुलीस ऑफिसर सांगतले की तुम्हाला आणि मार पडपूक जाय ही पत्रकारिता धोक्यात हाडपचं काम हंगासले हे सोशल एंटी एलिमेंट्स जे असतात ते करतात आणि त्यांना सपोर्ट करे काम मला दिसता असले पुलीस ऑफिसर करतात आणि असल्या पोलीस ऑफिसरां त्या पदारे रावची खचीच जबाबदारी ना आणि त्याच्या खातीर ह्या गोव्याच्या सरकारान गोयच्या मुख्यमंत्र्यान हजे बेगितल्या बेगीन दखल घेऊची आणि आणि सस्पेंड करपाचो अशी आम्ही मागणी करता आणि विषय आम्ही लागून धरतले आणि जर विषय सोडिना जर आम्ही त्याच्या उपरांत आम्ही मुख्यमंत्र्याक आम्ही त्याच्या दुसरी ॲक्शन किती घेऊ ते आम्ही घेतले थँक्यू थँक्यूरगावकर हा विश्वभूषण समिती गोवातो ॲडव्हाजर असा आणि हा इथलं मुख्यमंत्र्याक आदरणीय प्रमोद सावंतां सांगू सोदता की ताज्याकडे हे असा होम डिपार्टमेंट असा आणि ह्या होम डिपार्टमेंटा मार्फत जे आमच्या आख्या गोयांचे म्हणजे एस सीचे जितले अत्याचार किंवा हे जातात ते दिसून येना थोडेशे पब्लिकेशन जाता थोडे पब्लिक जायना आणि हेचे लक्ष घालपासून आणि जे आमचे जे जे आता दहा बारा हातून पण हे असतात सिटीन जे हे असतात पी आय आसात किंवा एस पी आय एस पी आता एस पी आसा तिका नॉर्थ साउथ असा ह्या दोन्ही दोन्ही हा डिस्ट्रिका लक्ष हो जो पुंडलीक सॉरी परशुरामांचे जो अन्याय जो असा जो आमचा जो आम पत्रकारचे अन्याय जो असा तो ते थरली सारखे इन्वस्टिगेशन करून तो जेणे त्यांच्या जे हे केला न्ही मारण बी केलं आणि सारखं कायदेशीर हे करून आणि तेका जो पण आज असा कपिल कपिल नाए। कपिल कपिल नाईक असा पी आय तेजेर ताबडतोब ॲक्शन जेणे करून बाकीचे जे पी आय तेका कळूक जाय की कंप्लेन दिलेली असा ती रजिस्टर कर जाता किती ह्यांना रजिस्टर करू मागी एफ आर बी किती मागीर पोया तुम्ही ते करी नास्तना हे त्यांना पहिली जाणीव करून आमच्या गोयच्या सी एम दिवची अशी हांव ह्या त्यांना विनंती करता आणि हेचे जास्तीत जास्त लक्ष घाल आणि हे आमचे समाजाचे जे पण अत्याचार ते त्वरित थांबवचे अशी हा त्यांना मागणी मागतं दे